भाऊ हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे झालं सगळं तुमचा आशीर्वाद थँक्यू भाऊ थँक्यू अमरावती जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध आणि हिल स्टेशन जे अमरावतीचं विदर्भाचं नंदनवंदन जे आहे चिकंदरा या ठिकाणची नगरपालिका या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं ज्या चिखलदरामध्ये लहानपण गेलं ज्यांचं मुख्यमंत्र्यांचं अटॅचमेंट या चिखलदराच्या हिलेशनशी नेहमी राहिलं त्या ठिकाणी त्यांचे बंधू आलाची कलोती हे या ठिकाणी उभे होते या ठिकाणी जेवढे या ठिकाणी नवौदा कॅन्डिडेटने फॉर्म भरले होते त्या सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुख्यमंत्र्यांच्या विकासाचा जो आराखडा आहे ज्या विकासाच्या माध्यमातून चिखलदराला चांगलं विकसित करायचं आहे अशा सगळ्या विकासाच्या योजनेला समोर पाहून आज या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी विड्रॉ केलेला आहे त्यामध्ये आपला शेख शेख इर्ष्यात जो काँग्रेसचा उमेदवार होता त्यांनी सुद्धा या ठिकाणी चिखलदराच्या डेव्हलपमेंटसाठी शेख इरशाद काँग्रेसचा उमेदवार यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे गवडी समाजाचे अनेक उमेदवार त्यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे आणि अनअपोज या ठिकाणी आल्हादजी खोती मुख्यमंत्र्यांचे बंधू या ठिकाणी निवडून आलेले आहे या, या नगरपालिकेच्या नेतृत्वामध्ये राजूभाऊ सोमवंशी जे अध्यक्षाचे आमचे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासुद्धा नेतृत्वावर सगळ्यांनी विश्वास ठेवला या ठिकाणी विश्वास ठेवून ही जी भूमिका ज्या ठिकाणी घेतलेली आहे हे फक्त चिखलदऱ्याच्या विकासासाठी घेतलेली आहे ज्यांनी ज्यांनी विड्रॉ केला त्यांचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि विकासासाठी पुढच्या लोकांनी सुद्धा पुढे येऊन अशा प्रकारचा विड्रॉ करून एकत्र बसलं पाहिजे आणि चिखलदऱ्याचा विकास केला पाहिजे हे सगळ्यांना मी आवाहन करतो